त्या ह्याच्यावरती त्यांनी आम्हाला त्यांचं नाव दिलं. आम्ही पुसेगाव खेळणार नव्हतो, पण त्यांचा रात्रीचा कॉल आला की बाबा आपण पुसेगावचा पायरा केलाय का? तर आम्ही त्यांना सांगितलं का पुसेगावचा पायरा वगैरे आमचं झालेलं नाही आहे. त्यानंतर ते म्हणले आम्ही चिठ्ठी काढलेली आहे, तुम्ही खेळताल का? तर म्हणलं खेळू आपण, काय अडचण नाही. मग ते त्यांच्या पद्धतीने ते तिकडे इथं आले आणि आम्ही इथं आलो. मैदान हे एक नंबरचंच मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानावर प्रत्येक बैलगाडा मालकाची खेळण्याची एक इच्छाच असते, ती इच्छा आमचीही होती. बैल त्या लेवल म्हणजे पायरा वगैरे आम्हाला चांगला नसल्यामुळे आम्ही खेळत नव्हतो. पण बैलवाल्यांनी आम्हाला कॉल केला, त्यांनी सांगितलं की बाबा आपण खेळायचं का, तर आम्ही तयार झालो. बैल येतोय चांगला आहे, प्रधान म्हणून बैल आहे, मुंडरी कुसळीचा बैल आहे. त्यांनी आपल्याला साथ दिली. आम्ही गाडी आणून 3 नंबर गटामध्ये 3 नंबर तासाला चांगल्या फरकाने गाडी मारली. 3 नंबर गटामध्ये 3 नंबर तासाला बैल होता आपला अंजिराणी. हा उजवीने पळाला आणि प्रधान हा डावीने पळाला. या आज इतक्या लांबून आम्ही येऊन आज आम्ही रात्री 12 वाजता इथं आलो. रात्रभर आम्ही बैल नाही का थंडी काढत आम्ही इथं थांबून सगळं केलं, त्याचं एक फळ आम्हाला भेटल्यागत वाटते. गट जरी पास झाला त्यातही आम्ही समाधानी आहे. एकच अपेक्षा होती की हिंदकेसरी मैदानामध्ये खेळावं आणि ते आमचं स्वप्न आज पूर्ण झालं.
तर ह्या मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे की हा एक नंबर असेल किंवा मैदानाचं स्वरूपच आहे की मैदानात ज्यावेळेस हा बैल गुलालात असतो हा वर्षभर हा गुलालातच असतो.
हां, 100% शाह सेवागिरी महाराजांच्या त्या आशीर्वादाने जो गुलाल पडतोय बैलांच्या अंगावरती, तो बैल अख्खा वर्षभर गुलालातच राहतो. त्या बैलाची चर्चा ही सर्वत्र महाराष्ट्र नाही देशभरामध्ये होती. हे खरं आहे.
तर आपला आता गट पास झालेला आहे, फायनलला जावं अशी सर्वांकडूनच अपेक्षा आहे.
हो हो, सर्वांचीच अपेक्षा आणि नक्कीच आमचा बैल आमची इच्छा आज पूर्ण करणारच.
तर आतापर्यंत कोण म्हणजे कोणत्या कोणत्या आपल्या नंदीबरोबर पैरे झालेले?
नंदी बरोबर आमचं पहिरं झालेलं आहे. बिवरीमध्ये आम्ही एक पावर बैल आहे, तो बिनजोडला पळणारे होते, त्यांच्यासोबत आम्ही वडकीला बैल टाकला होता एकदाच. आत्ताच बैल आलेला आहे आपल्याकडं, 2 महिने झाले. त्यात 2च मैदानं खेळलेलो आहे. एका ठिकाणी मी 3 नंबरला उतरलो आणि आज गट पास झालेला आहे माझा.
तर एखादी अशी आठवण वगैरे काय मैदानावरती? बरोबर चर्चेत
हा, पटरवाडीला एक आम्ही आदत वासरासोबत खेळलं, पायरं नव्हता काय नव्हतं, तिथे एक आमच्या गाडीने गट पास केला होता.
पहिला पण नव्हता, काय नव्हतं.
अंजीरची आठवण अशी म्हणायची की ते लहानपणापासूनच आमच्याकडे
म्हणजे हा घरच्याच दावणीचा आहे का विकत घेतलेला आहे?
घरच्या नाही ना, विकत वासरू घेतलं होतं, पण लहानाचं मोठं आपल्याकडे झालेलं आहे. हे वासरू आम्ही घेताना 30,000 रुपयाला घेतलं होतं छोट्या आदतमध्ये.
म्हणजे आदतमध्ये घेतला.
हा, आदतमध्ये तेव्हापासून आम्ही त्याला सांभाळ करत करत आज इथपर्यंत आणला त्याला.
तर म्हणजे खूप चांगलं आहे, छान वाटतं. तुमच्या वाटचालीसाठी आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलकडून शुभेच्छा.
त्याला सोम्या जायचं का नाही?
तुमच्या बी चॅनलला आमच्याकडून शुभेच्छा.